नमस्कार मित्रांनो, हा आहे महाराष्ट्र सरकारने शासकीय दस्तऐवजावर आईचे नाव बंधनकारक करण्याबाबतचा शासन निर्णय. महिला व बालविकास विभागाने काढलेला हा शासन निर्णय दिनांक 14 मार्च 2024 रोजी जारी करण्यात आला आहे. या शासन निर्णयाच्या प्रस्तावनेत असं नमूद करण्यात आलंय की महिलांना पुरुषाबरोबर वागणूक देण्यासाठी विद्यार्थ्यांची शैक्षणिक कागदपत्रे, महसुली दस्तऐवज, जन्ममृत्यू नोंद दाखला, सेवापुस्तक व विविध परीक्षांची आवेदनपत्रे इत्यादी शासकीय दस्तऐवजामध्ये उमेदवाराचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदविण्याचे बंधनकारक करण्याचा धोरणात्मक निर्णय महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळानं घेतला आहे. या शासन निर्णयात असंही म्हटलंय की दिनांक 1 मे 2024 नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींना हा शासन निर्णय लागू राहील व पुढील शासकीय दस्तऐवजामध्ये जन्म दाखला, शाळा प्रवेश आवेदनपत्र, सर्व शैक्षणिक कागदपत्रे, जमिनीचा सातबारा व प्रॉपर्टीचे सर्व कागदपत्रे, शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांचे सेवापुस्तक, सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांच्या सॅलरी स्लिपमध्ये यापुढे उमेदवाराचे नाव, आईचे नाव, वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंदवणे बंधनकारक करण्याचा शासन निर्णय घेण्यात आला आहे. पण हो, यात एक पण आहे, कारण महाराष्ट्रातलं हे सरकार डबल इंजिनाचं सरकार असल्यानं सार्वजनिक आरोग्य विभागाने जन्म मृत्यू नोंदवहीत आवश्यक त्या सुधारणा करून घेण्यासाठी केंद्र शासनाबरोबर विचार विनिमय करण्याचा सल्ला सुद्धा या शासन निर्णयात सार्वजनिक आरोग्य विभागाला देण्यात आला आहे. तसेच केंद्र शासनाकडून याबाबत आदेश प्राप्त झाल्यानंतर जन्म मृत्यू नोंदवहीत बालकाच्या नावानंतर आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व आडनाव अशा स्वरूपात नोंद करण्यात यावी असंही या शासन निर्णयात म्हटलंय. याचाच अर्थ जोपर्यंत केंद्र शासनाबरोबर विचार विनिमय होणार नाही व केंद्र सरकारची या निर्णयाला मान्यता मिळणार नाही तोपर्यंत या शासन निर्णयाची अंमलबजावणी होणं कठीण दिसतंय. विवाहित स्त्रियांच्या बाबतीत या शासन निर्णयात असं नमूद केलं गेलंय की सध्या अस्तित्वात असलेल्या पद्धतीनुसार त्यांच्या विवाहानंतरचे म्हणजे तिचे नाव, नंतर तिच्या पतीचे नाव, नंतर आडनाव अशा स्वरूपात नोंदवण्याची प्रक्रिया सुरू ठेवण्यात यावी. म्हणजे विवाहित स्त्रियांना स्त्री पुरुष समानतेतून वगळण्यात आलंय असं वाटतं. मात्र त्याचवेळी स्त्रीला विवाहपूर्व नावाने मालमत्तेच्या दस्तऐवजामध्ये तिचे नाव नोंदवण्याची मुभा देण्यात आली आहे.
खरं तर शासकीय प्रमाणपत्रात उमेदवारानंतर आईचे व वडिलांचे नाव लिहिण्याबद्दल शासन निर्णय दिनांक 30 नोव्हेंबर 1999 व दिनांक 5 मे 2000 रोजी जारी करण्यात आले. सदरच्या शासन निर्णयात आईच्या नावाचा उल्लेख वेगळ्या स्तंभात दर्शवण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता. त्यात आता बदल करून उमेदवाराचे नाव, आईचे नाव, नंतर वडिलांचे नाव व तदनंतर आडनाव अशी फार मोठी सुधारणा महाराष्ट्र सरकारने केली. याबद्दल डबल इंजिन असलेल्या महाराष्ट्र सरकारचे खूप मोठ्या प्रमाणावर अभिनंदन केलं जात आहे. खरं तर या शासन निर्णयात नवीन काहीच नाही. जो धोरणात्मक निर्णय या अगोदरच घेण्यात आलाय त्याच निर्णयाला पॉलिश करून दारू जुनीच पण बाटली नवीन असा प्रकार केल्याचं लक्षात येतंय. तसंच हा शासन निर्णय दिनांक 1 मे 2024 नंतर जन्माला आलेल्या व्यक्तींना लागू राहील असंही या शासन निर्णयात नमूद करण्यात आलंय. म्हणजेच या धोरणात्मक शासन निर्णयाचा कोणालाही कसलाही फायदा होणार नाही. तर अशा प्रकारचा शासन निर्णय जारी करण्याचे प्रयोजन काय असा प्रश्न जनतेला पडला आहे. तर मित्रांनो, सदरचा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.com या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला असून महाराष्ट्राचे राज्यपाल यांचे आदेशानुसार व नावाने प्र. V. Kulkarni, अवर सचिव, महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीनं निर्गमित करण्यात आला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माझ्या अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.